जय जिजाऊ, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपल्याला पाहायचंय की या भारत देशातले राजकारणाचे chanakya म्हणून ओळखले जाणारे भारताचे सध्याचे गृहमंत्री आणि jarange patil यांच्यामध्ये जे काही द्वंद्व झालंय मागच्या काही कालावधीमध्ये, तर आपल्याला पाहायचंय की नेमकं कोण किती पाण्यात आहे आणि खरंच कोण राजकीय chanakya आहे आणि कोण अडाणी आहे, हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओमधून पाहायचंय. आणि हे पण त्यांच्या त्यांच्या व्हिडिओ सहित त्यांनी त्यांनी आतापर्यंत जे काय बोलले, जे काय आहे त्याचं सगळे तुम्हाला व्हिडिओ क्लिप्स दाखवून सगळं मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, असा व्हिडिओ तुम्ही कधीच पाहिला नसेल यापूर्वी, इतका सुंदर व्हिडिओ बनवलेला आहे. तत्पूर्वी फक्त एक महत्त्वाचं काम करा, अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ATM GURU या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन दाबून ठेवा. तर पाहूया की Amit shaha महाराष्ट्रात आले आणि ते नेमकं maratha समाजाच्या आंदोलनाबद्दल काय बोलले.
maratha आंदोलनाची चिंता करू नका, ते सरकार आणि फडणवीस बघतील असं Amit shaha यांनी म्हटलंय. आमच्या वेळी 3 आंदोलनं सुरू होती तरीही आपण जिंकलो असं देखील Amit शहांनी म्हटलेलं आहे. मराठवाड्यात 30 जागा नक्की येतील, ज्यांना आंदोलन करायचं आहे त्यांना करू द्या असं देखील Amit shaha यांनी म्हटलेलं आहे.
तर Amit shaha साहेब असं म्हणले की maratha आंदोलनाची तुम्ही चिंता करू नका म्हणले, मराठवाड्यामध्ये आपल्याला 30 पेक्षा जास्त सीटा जिंकायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं गुर्जर आंदोलन, ज्या पद्धतीनं जाट आंदोलन, ज्या पद्धतीनं पटेल आंदोलन आम्ही हाताळलं, त्या पद्धतीनं maratha आंदोलन हाताळू. म्हणजे आता यांनी ज्या पद्धतीनं हाताळलं ती सगळी पद्धत सगळ्या जगाला माहीत आहे. याचाच अर्थ असा की सरळ सरळ maratha आरक्षणाचा आम्ही बिमोड करून टाकू किंवा maratha आरक्षणाच्या आंदोलनाचा आम्ही बिमोड करून टाकू असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यावर jarange पाटलांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये ते जे बोलले ते ऐका.
तर चिलमीत चहा असं प्यायची येळी तुमच्यावर येईल. चिलमीत चहा लय अवघड असतं भाऊ. हा, ती येळी येईन मग ती वेळ येऊन द्यायची नाही. तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगतोय मी. तुमची आंदोलन हाताळण्याची पद्धत ही मला चांगली माहिती. तुम्हाला वाटत असेल हे खेड्यातलं आहे, हे असं कसं काय आहे, काय आहे.
आता तुम्ही पाहिलं असेल की एकीकडे देशाच्या राजकारणातले chanakya आणि दुसरीकडं एक गोरगरीब म्हणजे झोपडपट्टीत राहणारा किंवा अगदी कारखान्यावर काम करणारा, हॉटेलमध्ये काम करणारा, रस्त्यावर काम करणारा एक साधारण माणूस ज्यानं मराठ्यांच्या या आंदोलनाचं नेतृत्व केलं, अत्यंत गरीब, अत्यंत सामान्य परिस्थितीतून आलेला, त्याच्याबद्दल सगळ्या मीडियामध्ये असं ठरवलं जाते की ते गावठी मिथून आहे किंवा मग त्यांना लिहिता वाचता येत नाही, ते शिकलेले नाहीत, ते अडाणी आहेत, ते एकदम म्हणजे असंस्कृत भाषा बोलतात, असं वगैरे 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 त्यांच्याबद्दल बोलण्यात येतं. तर दुसरीकडे देशाचे जे गृहमंत्री आहेत त्यांना मात्र राजकीय chanakya, या देशाच्या राजकारणातले पितामह वगैरे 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 म्हटलं जातं. आता या दोघांपैकी कोण काय आहे आणि कोण किती पाण्यात आहे हे आपल्याला नेमकं पाहायचं आहे आज. तर मी सुरुवातीला जे पहिला मान कोणाचा असतो माहिती आहे का, ज्येष्ठ लोकांचा असतो. त्याच्यामुळे सुरुवातीला ज्येष्ठ व्यक्तीला, ज्याचं पद मोठं, ज्याचं कर्तृत्व मोठं, ज्याचं नाव मोठं, पण लक्षण खोटं असं मी म्हणणार नाही, अशा एका महान व्यक्तीच्या आधी आपण काही व्हिडिओज पाहूता, म्हणजे क्लिप्स पाहू छोट्या छोट्या, आणि त्याच्यानंतर मग जरांगे पाटलाकडे जाऊयात. तर पाहूयात आपण ह्या क्लिप्स.
ए टीवी वाले भाई, ए सफेद कपड़ा, ओ ओ ए, इस ओर कर दो कैमरा, कैमरा इस ओर कर दो तुम. इतना जरूर कहना चाहता हूं, मैं मोदी जी के साथ 2003 से काम कर रहा हूं, वैसे तो 2080 से काम कर रहा हूं, वैसे तो 2080 से काम. भारतीय जनता पार्टी के 86 लाख कार्यकर्ता अलग अलग स्थान पर एक्टिवली काम कर रहे. 86 लाख कार्यकर्ता, 46 लाख.
क्या बोला तूने?
86 लाख कार्यकर्ता, 46 लाख. भारत निर्माण के आत्म भारत आत्म भारत निर्माण के आत्म भारत
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
एकॉर्ड की आत्मा ये एनआरसी है, National Citizens Register of Citizens, National Citizens Register of Citizens.
17 February 2070 को, 17 फरवरी 2070 को मैं यही ग्राउंड में आया था.
मूल्य को बरोबर पा रहा है. मित्रों, ये मुरादाबाद में
अबे क्या बोल रहा है? पिलियल बोल, पिलियल बोल.
निजाम का मतलब क्या था? उनके निजाम का मतलब है एन से नसीमुद्दीन, आई से इमरान मसूद, जेड से आजम खान, जेड से आजम खान.
ह्या क्लिप्स पाहून तुम्हाला एक गोष्ट कळाली असेल की प्रत्येक टकला माणूस काही चाणक्य असू शकत नाही. म्हणजे टकला असणं ही काही चाणक्य असण्याची खूण नाहीये, बरोबर आहे. म्हणजे आता ज्या माणसाला 2024 चालू आहे तो माणूस 2080च्या गप्पा मारतो, मी 2080 मध्ये असं केलं म्हणतो, 2070 मध्ये तसं केलं म्हणतो. म्हणजे त्याला भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ हा काळ आधी शिकून घेणं खूप महत्वाचं आहे. तर असे हे तज्ज्ञ आपले चाणक्य. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्यांना इंग्रजीचा तर बिलकुल पत्ताच येत नाही, ज्यांना इंग्रजी बोलायला गेलं तर त्यांचे टंग स्लिप ऑफ टंग काय काय होते त्याचं त्याला माहीत की त्याला चारदा करेक्ट करावं लागतं, आणि ते तर असे बोलतात जसं काय किती सुसंस्कृत आहेत, हे तर तुम्ही सगळं पाहिलंय. आता जरांगे पाटलांचे व्हिडिओ पाहू. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की बुवा अमित शहाला हिंदी येत नाही, काळ कळत नाही, मग जरांगे पाटलांना लय येतं का? तर तुमच्या जरांगे पाटलांना काय येतं? तर जरांगे पाटलाची हिंदी सुद्धा पाहून घ्या तुम्ही, किती मस्त गुलाबी हिंदी बोलतात.
कायचं दर्शन? सरकारने दर्शन नाही, काहीच नाही घ्या. हमको नुसतं देतो देतो बोलते आणि नुसते घुमाते. अब देते न उद्या देते न काय देते न फते. हम जा रहे आप मुंबई को लेने को मग आरक्षण. आणि लय ताकद से जा रहे मग मराठी इतने के घर घरी कोणीच नहीं रहेंगे आप, कोणीच नहीं रहेंगे, एक भी नहीं रहेंगे कभी. पूरे के पूरे मुंबई मुंबई को जा रहे मराठी.
क्या आपको सरकार पर विश्वास नहीं है, आरक्षण देंगे नहीं देंगे?
विश्वास होता ना, पण ते गया ना, अब उशीर होकार ना उन्होंने, तैसे देतो देतो करून उन्होंने घुमाए हमको. मग हम भी घूमते नहीं, हम पूरे के पूरे देखो आप कैसे फाइट है, वो पूरे पूरे जा रहे, पै पै जा रहे सभी गाड्यान घोड्यान वो लय तापा डेंजर अब रहेंगे वो पूरे खाने का न सोने का न झोपने का नुसता तिधर.
सरकार बोलती कि 20 तारीख से पहले आरक्षण मराठाओं को मिल जाएगा.
कुठे कुठे मग आम्ही किती दिवसाचं दे म्हणतो, मग द्या ना, देंगा नाही ना हो. म्हणून तर हम पुरे के पुरेच मराठी आप सब सामान तिथं घेऊन जा रे. अब हम पूरा उधरच रहेंगे शांततात, आमरण उपोषण उधरच, आरक्षण भी सब वापस लेके मरेंगे, पण अब माघारीच आरक्षणच घेऊन येईन हम येणार आप.
आता तुम्ही पाहिलं असेल जरांगे पाटलांची हिंदी. या हिंदीवरून जरांगे पाटलांना भरपूर ट्रोल करण्यात आलं. पण मूळ मुद्दा असा आहे की भाषा महत्वाची नसते, तिच्या मागच्या भावना महत्वाच्या असतात. जेव्हा Amit shaha बोलतात तेव्हा ते सरळ सरळ सांगतात की हा निवडणुकीसाठीचा जुमला होता, म्हणजे जुमले मारू मारू त्यांनी सत्ता हस्तगत केलेली आहे हे स्पष्ट आहे. पण दुसरीकडे jarange patil जे बोलतात त्याला इथल्या 6 कोटी maratha बांधवाचा, त्याशिवाय दलित बांधव आणि मुस्लिम बांधवाचा पाठिंबा आहे, कारण त्यांनी तेवढा विश्वास लोकांमध्ये निर्माण केला. भाषा येत नाही म्हणून किंवा भाषा व्यवस्थित बोलता येत नाही म्हणून जर एखाद्याला ट्रोल केला जात असेल किंवा एखाद्याची भाषा अडाणी आहे किंवा तो गावठी भाषा बोलतो म्हणून जर ट्रोल केला जात असेल तर तेवढे नालायक पद्धतीचे ट्रोलर दुसऱ्या जगात कुठेही नसतील. कारण भाषा हे कधीच तुमच्या ज्ञानाचं किंवा तुमच्या हुशारीचं प्रतीक ठरू शकत नाही. मुकी माणसं सुद्धा इतिहास घडवतात, मग त्यांना तर बोलताच येत नाही, मग त्यांना काय म्हणणार तुम्ही? पण मूळ मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांनी जी काही पत्रकार परिषद घेतली अमित शहांच्या विरोधातली 40 मिनिटांची, त्या पत्रकार परिषदेमधून हे स्पष्ट होतं की या भारतातला सध्याचा सगळ्यात तज्ज्ञ, सगळ्यात हुशार नेता कोण आणि सगळ्यात गाढव आणि गावठी नेता कोण हे तिथं स्पष्ट होतं. तुम्हाला बोलता सुद्धा येत नाही, आता तुम्हाला सध्या उत्तर देता येत नाही. जरांगे पाटलांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्याचं खंडन एकही बीजेपीचा माणूस किंवा बीजेपीचा नेता किंवा कोणत्याच पद्धतीनं बीजेपीशी संबंधित असलेला माणूस किंवा त्यांच्या समर्थनात असलेला माणूस खोडून काढू शकला नाही. आणि म्हणूनच एक आपल्याकडे ठेवलेले पत्रकार आहेत बीजेपीचे आणि फडणवीस साहेबांचे, तर ठेवलेले पत्रकार जे आहेत की नाही सुशील कुलकर्णी नावाचे, तर त्या ठेवलेल्या पत्रकारांनी काय केलं, एक भिकारी दाखवलेला आहे ज्याच्याकडे आयफोन आहे आणि त्यांनी असं सांगितलं की भिकाऱ्याकडे आयफोन आहे आणि त्याच पद्धतीने त्यांनी जरांगे पाटलांची तुलना त्याच्यासोबत केलेली आहे. तर ज्या पद्धतीने त्यांनी केलं तर त्या सुशील कुलकर्णीला माझं चॅलेंज आहे की ती 40 मिनिटाची मुलाखत पाहा, ज्यांना कोणाला वाटते की बीजेपी हीच या देशातली सगळ्यात मोठी आणि हे देशाला म्हणजे विकास करणारी किंवा काय काय तुम्ही ज्याला बाप मानता तो तुमचा नेता त्याच्यात आहे असं ज्यांना वाटतं त्यांनी ती 40 मिनिटाची पत्रकार परिषद पहा जरांगे पाटलांची. तुम्हाला पाहता येत नसेल तर मी ते सुद्धा सांगतो त्या पत्रकार परिषद काय काय बोलले ते. तर jarange patil Amit shaha साहेबांना असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये तुम्ही ज्यांचं बोट धरून आले ते बाळासाहेब ठाकरे, त्यांच्याच मुलांमध्ये आणि पुतण्यामध्ये तुम्ही भांडणं लावून टाकले, ते घर फोडले तुम्ही, आहे की नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, जे गोपीनाथ मुंडे आहेत किंवा प्रमोद महाजन आहेत, ज्यांनी या महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात जाऊन गावगाड्यामध्ये तुमची बीजेपी वाढवली, त्यांच्यासोबत तुम्ही काय केले असे प्रश्न उपस्थित केले. एवढंच नाही तर ज्या अटल बिहारी वाजपेयीमुळे बीजेपी सत्तेत आली त्या अटल बिहारी वाजपेयींचं तुम्ही काय केलं? ज्या लालकृष्ण आडवाणींनी रक्ताचं पाणी केलं या बीजेपीला वाढवण्यासाठी, त्या लालकृष्ण आडवाणींचं तुम्ही काय केलं? ज्या RSS मुळे तुम्ही आज सत्तेमध्ये आहात, जी RSS तुमची फादर बॉडी आहे, म्हणजे तुमचा बाप आहे, ज्या RSS न तुम्हाला घडवलं, त्या RSSचे आज काय हाल आहेत, त्या RSSच्या प्रमुखांचे काय हाल आहेत, त्या मोहन भागवत, त्या मोहन भागवताचे काय हाल आहेत. एवढंच नाही तर ज्या बजरंग दलाचा, ज्या तुम्ही विश्व हिंदू परिषदेचा आणि ज्या RSSचा तुम्ही वापर करून घेतला, त्या संघटनांचे आज काय हाल आहेत, त्या संघटनामध्ये काम करणाऱ्या लोकांचे हाल काय आहेत. म्हणजेच एकंदरीत बीजेपीने इथल्या हिंदुत्ववाद्यांचा आणि हिंदू लोकांचा केवळ आणि केवळ वापर करून घेतलेला आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या पायाखालची सीडी किंवा पायरी बनवलेला आहे आणि त्यांना तुडवून ही बीजेपी सत्तेमध्ये गेलेली आहे असं स्पष्टपणे जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. आणि हे जे आरोप केलेले आहेत हे इतके 100% तंतोतंत खरं आहेत की एकही मायका लाल नाही यांच्याकडे की जे या आरोपाचं उत्तर देऊ शकेल. आणि म्हणून कुलकर्णी सारख्या ठेवलेल्या पत्रकाराला जुना एखादा जुना व्हिडिओ काढून, म्हणजे तो मागचा 2 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे जरांगे पाटलाचा की ज्याच्यात ते असं म्हटले होते की बाबा की 50,000 तर आमच्या लोकांकडे गाड्या असतील, ते जरी आले तर 50,000 लोक होतात. तो व्हिडिओ आता का उकरून काढावा लागला, उकंडा उकरून? कारण त्याचं कारणच हे आहे की अशा ठेवलेल्या पत्रकारांना याची कोणतीही उत्तर देणं शक्य नाही, कारण त्यांच्याकडे याचं उत्तर नाही. कारण जे काही jarange patil बोलले ते अत्यंत सत्य, 100% पारखून बोललेले आहेत, तर्कनिष्ठ आणि अत्यंत विज्ञाननिष्ठ बोललेले आहेत. त्याच्यामध्ये एकही चूक तुम्हाला शोधून सापडणार नाही. त्याच्यामुळे हे तुमची जुमलेबाजी असेल, तुमची फेकाफेकी असेल, फेक नेरेटिव्ह असेल किंवा तुमचा IT sale असेल, तुम्ही जे काही कुटाणे करून बसता ना त्या सगळ्या कुटाण्यांना शह देणारा, त्या सगळ्या कुटाण्यांना नेस्तनाबूत करणारा तुमचा बाप या महाराष्ट्रामध्ये आहे. जे तुम्ही स्वतःला chanakya समजता ना, तर तुम्हाला परत एकदा सांगतो की तुमच्यासारख्या चाणक्याचा नाचक्कीपणा इथं महाराष्ट्रामध्ये ज्यांनी उघडा पाडला ते म्हणजे manoj jarange patil आहेत. आणि मनोज jarange पाटलांना तुम्हाला आता त्यांनी मांडलेल्या मुद्द्यावर किंवा विचारलेल्या प्रश्नावर तर्कसंगत उत्तरं देता येत नाहीत, म्हणून तुम्ही फालतूपणा करायला अगदी चिल्लर, म्हणजे सुशील कुलकर्णी सारख्या माणसाला इतकं चिल्लर चाळे करायला सुद्धा म्हणजे लाज वाटायला पाहिजे, पण तरी सुद्धा त्यांनी केले, हरकत नाही. पण त्या मुद्द्यांचं जर खंडन ते करू शकले पुढच्या व्हिडिओमध्ये तर माझं त्यांना चॅलेंज आहे की काय करा सुशील कुलकर्णी साहेब, तुम्ही काय करा, जरांगे पाटलांनी जे 40 मिनिटाची जी मुलाखत घेतली होती किंवा मुलाखत दिली होती, पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यातले जे मुद्दे मांडलेत त्या मुद्द्यांचं तुम्ही खंडन करून दाखवा. इथला हिंदू कशा पद्धतीनं बीजेपीनं वापरून घेतलाय, इथल्या हिंदुत्ववादाच्या नावाखाली त्यांनी कशा पद्धतीनं सत्ता हस्तगत केली, हे सगळं जरांगे पाटलांनी अगदी पुराव्यानिशी मांडलं आणि म्हणून तुमच्या बुडाची आग झाली, तुमच्या जीवाचा तिळपापड झाला आणि म्हणून तुम्हाला काहीही सुचलं नाही, म्हणून तुम्ही त्यांना ट्रोल करायला निघालेत. मुळात मूळ मुद्दा एवढाच आहे की हे सगळे जुमलेबाज आहेत, हे खोटं बोला पण रेटून बोला या पद्धतीनं खोटं बोलू बोलू सत्तेच्या पायऱ्या चढलेल्या आहेत. पण jarange patil हे निस्वार्थी नेतृत्व आहे, प्रामाणिक नेतृत्व आहे आणि म्हणून जरांगे पाटलांच्या मागे अख्खा महाराष्ट्र आहे. तुम्ही कितीही जरांगे पाटलांना गावठी ठरवा, कितीही अज्ञानी ठरवा, कितीही अडाणी ठरवा, पण jarange patil हे तुमच्या सगळ्याच्या ज्ञानाला पुरून उरणारं ज्ञान घेऊन सोबत आहेत.
याची तुम्ही जाणीव ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटलांचा लढा हा तुमच्यासारख्या जुमल्यांवर आधारलेला नाही. जरांगे पाटलांचा लढा तुमच्यासारख्या खोट्या आश्वासनावर आधारलेला नाही. जरांगे पाटलांचा लढा तुमच्यासारख्या एसीत बसून पैसे कमवण्याचा धंदा नाही. जरांगे पाटलांचा लढा लोकांना येड्यात काढून सत्ता उपभोगण्यासाठीचा नाहीये, तर जरांगे पाटलांचा लढा आहे इथल्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांना न्याय देण्याचा. आणि म्हणून हा लढा शेवटपर्यंत टिकणार आहे आणि या लढ्याला शेवटपर्यंत इथला maratha समाजासह सगळे समाज आपली हे देणार आहे, साथ देणार आहे. आणि पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की आपलं ATM GURU हे चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर ATM GURU education नावाचं ॲप आहे, ते ॲप सुद्धा तुम्ही घ्या. तुमच्या घरातली मुलं जर शिकत असतील आणि पैसा जर त्यांच्या शिक्षणातला अडथळा असेल तर आपल्याकडे अत्यंत माफक दरामध्ये खूप सारे कोर्सेस आहेत, जसं इंग्रजी स्पीकिंग कोर्स आहे, बेसिक गणित आहे, नवोदय आहे, स्कॉलरशिप आहे, हे सगळे कोर्सेस त्याच्यावर उपलब्ध आहेत. ज्यांच्या ज्यांच्या घरी परिस्थिती नाही किंवा ज्यांचे आई वडील नाहीत किंवा जे अनाथ आहेत किंवा ज्यांच्याकडं कोरोनामध्ये म्हणा किंवा मग कर्ज पिकी नापिकीला कंटाळून म्हणा किंवा कर्जबाजारीपणामुळे म्हणा ज्यांच्याकडे घरामध्ये काही वाईट घटना घडलेल्या आहेत, अशा सगळ्या मुलांना हे अगदी फ्री आहे. त्याच्यामुळे परत एकदा सांगतोय की ATM GURU education हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या शिक्षणाचा प्रवास सुखकर करा. धन्यवाद.